आणून ठेवलंय माझ्या उरावर इथं. कलर काढून आणायचं तसंच ठेवून आले ते घेऊन.
काय राव, ते मासं तोडणार नेमं मुंडकंच हाणत होती.
मग काय तुम्हाला वजन कमी
मग मुंडक्यात खायला खाय नव्हतं, हे राहतच नव्हतं ना, म्हणून त्यांना तोडू दिली नाही, ती मुंडकी तशीच आणली ती बा.
म्हणून तोडू दिली. मुंडकी तुम्हाला आवडत तर नाही ती ना,
नाही ते पण ती मुंडक्याचं सगळं हाणल्यावर मग ते कोंबडीसारखा एवढा एवढाच ते मुंडक्याचा गट्टू येतोय.
म्हणून तसं केलं.
म्हणून तसं केलं, तिला तोडूच दिली नाही. त्याला म्हणलं हाय अशी राहू दे, कलफीला आम्ही घरी काढीन, आमच्या कोंबड्या खातेल्या म्हणलं.
होय अहो कलस खाते ती की माणसं पण व.
खाते ते पण ती कसं आहे, कडू फिडू लागलं म्हणजे सगळी भाजी कडू व्हायची.
नसतं ताजा मासा असला की कल लाल असते तर त्या कल लाल आहे का
हां, आणि शिळा झाल्यावर काळं पडते तर.
काळं पडते कल. तर मित्रांनो या मासं खायला बघा, त्यांच्याकडे काय ध्यान देऊ नका तुम्ही. या मासं खायला त्यांच्या संग बोलणे ना तर तुम्हाशीनला मी मासं खायला बोलवलं नाही तर करूया बघा मस्तपैकी. बघा चूल पेटवली, तिथं जाळ चालू आहे बाहेर आपल्या चुलीवर.
तेव्हा जाळ तिकडं लावलाय आणि मासं इकडं धुहे चालू आहे बघा.
आणि इकडे हे कारण की हे मोठं मोठं मुंडकं बघून ह्या बघा, असा बेत चालू आहे. तुम्हाला दाखवीन शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, कसं बनवती कसं नाही, मध्येच व्हिडिओ सोडू नका. तर चला बघूया.
अर्धा बघू नका, आपुट बघा म्हणजे कळतंय.
हा कळतंय.
आज तुमची कविता गावंढळ पद्धतीत चुलीवर मासं कसं बनवते,
बघा बरं का,
त्यात काय काय टाकते, भाजी कशी बनते.
आमच्यात काय टाकते ती माहिती आहे? शिळ्या भाकरीचं तुकडं चिचून टाकते ती. ती कसं टाकते ती बघा. काय काय आहे मसाला आपला खरा मसाला. खऱ्या मसाल्यात काय काय असतंय? लवंग, दालचिनी, एलदोड, शहाजिरं, फूल, परत हे.
दगडी दगडी फुल म्हणते त्याला.
आणि ह्याला जरा अजून भाजू काय व?
तर काय माहिती काय केलंय ते.
भाजलंय पण जरा अजून भाजू का म्हणते या
पाहा की इकडं बघा,
चुरात तेव्हा हे मी दोन कांदा, एक कांदा आणि दोन लसूण, <laughs> एक टमाटर.
आणि दोन तंबाटी, एक टमाटर, इकडं खोबरं, लसूण.
हा
काय मॅडम जरा आचल बिचल व्हायला लागली सांगण्यात बघा.
नाही बायानो, तसं काय नाही, पण काय झालंय, काम झालंय लय, कुंच करावं कुंच ठेवावं मलाच कळ नाही बघा.
हां, असं झालंय वय. आम्ही म्हणतो काय बोल बोलत ह्यांचं जरा गणित हुकायला लागलं गाई.
होय होय, गणित कसं बघतं.
आणि ही पाटी कशाची आहे?
पाटी दिसते का तुम्हाला ही?
बरं, कढई आहे का?
मग काय आहे, कढई आहे ती
कशाची? आपली तांब का पितळ?
पितळाची आहे.
तर बघा पितळ या कढईमध्ये माशाची भाजी बनवायची आणि एकदम झणझणीत होणार आहे बघा भाजी.
झणझणीत मिठाचं करायचं नाही,
मिठच करायचं आहेत का
मी विचारते तुम्हाला,
काय आपल्याला माहीत नाही, तुम्हाला कसं करू वाटेल तसं, पण टेस्ट कशी पाहिजे A1, एक नंबर.
असं टेस्ट पाहिजे,
जिभेला असं जिभेवर भाजी असो किंवा काय ठेवलं म्हणलं की मन कसं झालं पाहिजे.
तृप्त झालं पाहिजे
हां, नुसतं वास घेऊनच बरं का, खायचं लांबच राहिलं.
असं आहे.
हां, आणि ही तेलात खोबरं आलं भाजायचं चालू आहे बा.
हा, असं भाजलं म्हणजे जरा चव येते.
होय.
हा. होय, काय गोष्ट सांगते काय मी? होय.
काय माहित नाही राव, करणार स्वयंपाक तुम्ही, रेसिपी तुम्हाला माहिती.
आता ही
आम्ही नुसतं विचारणार, ट्रिपल येत नाही.
काय चव आहे.
हं?
तुमच्यासाठी ट्रिपल पण घेऊ काय त्याला? काय का म्हणा बरं का. चुलीवरच ते चुलीवरच बघा.
हे बघा मित्रांनो, आता तिनं खोबरं आलं भाजून काढलं, आता कांदा टाकलाय. कांदा बी आता तेलात पहिलाच आरात भाजलाय, तरी पण तेलात फलगाडून काढायला लागली. आता ह्या बघा, चाललं टमाटो. आता टमाटो बी फलगाडून काढायचं, म्हणजे भाजून काढायचं बरं का. ते आपली गावंढळ शब्द झालं.
नाही गावंढळ.
हे बघा, आता हे पण भाजलंय, काढलंय. <clears throat> बाकीचं खारा मसाला आहे ते आता बारीक फिरीक करून घेईल.
ही लय मी करपवलं नाही बरं का, कारण की का मी आधी आरात भाजलेला आहे. उगा ह्याला चटका बसावं तेलाचा म्हणून शिना तेलातनं काढलंय.
आरात भाजल्यावर बी निम शिजूनच निघालाय आणि तेलात भाजल्यावर तर जादाच शिजून निघाला.
जरा चव डबल येते व, असं करून बघा एक बार.
नाही, तुमची काय रेसिपी असेल ती.
कांदा तेलात तुला टायमिंग जाईल ना.
होय.
हम्म.
तर योगा इकडं आहे तर धुतलेलं स्वच्छ मास.
मास धुवून मी ठेवले तर.
हम्म. आम्ही नव्हतो धुया आलो हो, तुम्हीच धुतले तर.
मॅच धुतले तर मग.
हां.
मॅच धुतले.
हां. इकडं दादूला ते मिक्सरवर मसाला बारीक करायला सांगितलं होतं, खोबरं फिबरं.
त्यात मी ही चेचलंय हो का ह्यात आलं, लसूण, कोथमीर.
हां. आणि हे बघा, हे घेऊन आला अजून काय?
टमाटर आणि कांदा भाजलेला,
हां.
खोबरं.
आणि ही वाळा मसाला आपला.
खरा मसाला.
हा हा, खरा मसाला. मग दादू, आज वरपून खायचं का कसं? आव दाद्या तर माझं लय बघा यायला लागत, बोलत नाही. घरी पण त्याचं तसंच असतं बघा, कामाकामी बोलतो, लय बोलत नाही.
आता टाकलं बघा आलं कांद्याची पेस्ट.
टमाटून कांदा पेस्ट व.
टमाटून कांदा पेस्ट टाकली होय.
हा.
लगा लगा.
आता ही
कोथमीर. लागणाऱ्या वस्तू आणायच्या असते त्या.
मग लागणारे सगळ्याच वस्तू आहेत त्या. हो का, ही भाजलं बघा, हो का, त्याला कसं तेल सुटायला लागलंय हो का.
जळान पण गोड झार आहे बघा इलायचीच.
होय. वा, आता हिनं टाकलं तिखट पिकट मस्त बाकी. आता बघा एक जीव करायला लागली. एक जीव म्हणून तर त्याचा आता काला करायला लागली बघा, काला करून वर पाहिजे.
ही खाव काय मग नुसता कालाच?
हा.
म्हणजे माझं काय खरंच नाही.
काय खरं नाही म्हणजे.
आ? वास तर कसला भारी येतो यावं.
हा हा.
काय होतं मिठान?
आणि आता ही गेली ह्यात सगळी
मछली.
मुंडकी. ओतलं पाणी.
बघा.
बघा कसा जाळ हळूहळू चालू आहे बघा. आणि हे बघा ह्याच्यात तरी कशी आली, एक नंबर. वरनं कोथमीर टाकली आणि पाणी गरम केलेलं होतं.
ते टाकलं बरं.
ते आणून ओतलं का टाकलं?
पाणी ओतलं वय.
नाही नाही, टाकलं असेल हो.
काय टाकलं असं?
हे बघा, हे तेलात वाटण टाकलंय. आता एकदम मिश्रण <clears throat> करायचं चालू आहे आणि सुक्या मछली फ्रायचं हे.
दिसत नाही.
हे बघा, तेल सुटलं याला.
सुटलंय का?
सुटलंय, सुटलंय.
आव!
सुटलंय. टाका तिकडं, टाका मछली.
मग करणाऱ्याला दोन तीन खंडकुळी जास्त असते, ती कमी असते ती.
नाही नाही, करणाऱ्याला आणि वाढणाऱ्याला. बघा, ही मासं टाकाय चालू झाले तर सुक्क बनवायचं आहे तर <clears throat> कशी बनवते आपण बघूया.
नुसतं बनू फिनू लागायचं नाही, नुसतं हे करायचं ही.
<clears throat> आमचं काय हो, बनवलं की आम्ही टेस्ट बघणार कशी झाली आणि मग तुम्हाला सांगणार, मग तुम्ही खायचं.
हा. तवर खायचं नाही.
नाही, ही जी हेज आहे काय का ना करत करत ही निम संपवते.
हा, आता ही मी सगळंच खाणार आहे, तुम्हाला काहीच नाही.
बघा, अजून बी म्हणते हे सगळं मी खाणार आहे, तुम्हाला काय नाही.
जे जास्त काम करतं त्यांना जास्त खावावं व.
आ स्वयंपाक करणारी तर माणसं कमी कामं करते ती, मग त्यांनी तर कमीच खावं.
का दुसरं काय काम करत नाही ते का? नुसतं स्वयंपाकच आहे.
नुसता स्वयंपाकच आहे, दुसरा काय व्यवसायच नाही.
तर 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 मित्रांनो, कमेंट मध्ये सांगा मासं कसं झालं.
वाढलेत आणि इकडं आमचं दादा बी बसले जेवायला, म्हणजे वडील.
मामा इथं.
हा, घ्या, करा चालू.
करा चालू, कसं झालंय सांगा.
हे बघा, हे मासं सुक्क आणि ती भाजी.
ही माशाची भाजी, या खायला सगळीजण.